मम्मी बनव ना लवकर स्वयंपाक. का करून राहिली आता मी स्वयंपाकच तर करून राहिली ना. हम्म, आतापर्यंत तर व्हायचाच आहे स्वयंपाक तुझा. मगाशी शाळेतून आलो तेव्हाच म्हटलं मम्मी मी तुला लवकर स्वयंपाक बनव म्हणून, लवकर जेवण करून झोपायचं आहे, नाही तर जा मी झोपतो. बाप रे बाप, एवढी झोप येऊन राहिली का तुला? नाही ना मम्मी, झोप नाही येऊन राहिली. उद्या लवकर उठायचं आहे ना पाच वाजे. पाच वाजे उठून का करणार आहे तयारी? मम्मी शाळेत जायची तयारी करीन नाही का? आणि मम्मी कपड्यांना प्रेस केली का? नाही ना बापा, करतो आता स्वयंपाक झाल्यानंतर. जा मम्मी, तू अशीच आहे. अरे तर कपडे वाढले नव्हते, आता वाढले असतील, करून देतो ना तुला. प्रेस केले कपडे मिळाले म्हणजे झाला ना. आताच करून देशील मम्मी, मग लाईट बीट जाईल उद्या सकाळी तर मग. हो हो, आता स्वयंपाक झाला की करून देतो, झाला. आणि पाच वाजेपासून उठून का करणार आहे? हं? शाळेमध्ये तर सात वाजे जावं लागते ना, दोन तास लागतात का ब्रश करायला, आंघोळ करायला? नाही नाही मम्मी, तिथं सात वाजे जायचं नाही आहे शाळेमध्ये, सहा वाजेच जायचं आहे. आता उद्या कोणता काम राहिलं सहा वाजेपासून जाणार आहे तर? फक्त झेंडावंदनच तर करायचं आहे ना. मम्मी आमचे कार्यक्रम आहेत नाही का, तर प्रॅक्टिस होणार आहे एकदा. प्रॅक्टिस झाली नाही का तर उद्या प्रॅक्टिस घेणार आहे तुमची. काय सांगते.
अरे पांडू, का करून राहिला बेटा इकडे? अभ्यास बिभ्यास करायचा नाही आहे का?
अहो कुठला अभ्यास, आता दोन दिवस झाला तर.
काहून कावेरी, दोन दिवस झाला तर कुठला अभ्यास म्हणजे?
अहो उद्या कार्यक्रम आहेत ना, तर त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. आला शाळेतून की प्रॅक्टिस करते.
असा असा, मग कोणत्या कोणत्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला पांडू?
पप्पाजी स्पीच आहे आमची आणि ग्रुप डान्स आहे.
अरे वा, बढिया बढिया.
अहो स्पीच म्हणजे समजला का?
हो ना, समजला ना. का मला का इंग्लिश नाही म्हणताय का का हां, भाषण स्पीच म्हणजे समजत नाही का मला?
मलाच नाही समजला होता बाप्पा, म्हणून विचारले.
झाला का मग पाठांतर झाला भाषण? चांगल्यानं देशी ना?
हो पप्पाजी, आताच तर मम्मीच्या समोर म्हणून दाखवलं मी. हो बापा, माझ्या मागे लागला मम्मी, हा कागद घे बघ इथं, मी म्हणून दाखवतो. बापा काही सांगा नको. आणि आता म्हणते स्वयंपाक नाही झाला का, स्वयंपाक नाही झाला का लावला. बघा ना पप्पाजी, मम्मीला म्हटलं मी लवकर स्वयंपाक कर म्हणून, लवकर जेवण करून झोपायचं आहे ना, उद्या लवकर उठणे आहे पाच वाजे.
हो हो, उद्या तर लवकर उठावं लागेल. उद्या झेंडावंदन आहे ना, गणतंत्र दिवस आहे उद्या.
पप्पाजी उद्या तुम्हाला पण यायचं आहे आमच्या शाळेमध्ये. हो हो येईन ना येईन. कावेरी मला उठवशील ना उद्या लवकर पाच वाजे. बापा बापा, पाच वाजेपासून उठून का करणार आहात तुम्ही?
का करणार आहे म्हणजे? पोट्यातून झाडझूड मलाच करावी लागते ना, अर्धा तास त्याच्यामध्येच जाते, ब्रश मग आंघोळ. आणि कावेरी तू पण उठशील पाच वाजेच, उठून पहिले पाणी वगैरे गरम करशील.
हं, मी नाही उठीन तरी चालते, तुमची आई आहेत ना, हं, उठून वीज तर पेटवतात तरी, पाणी आधीच गरम करून ठेवतात त्या.
हो आई तर वीज तर पेटवेल, पण अं, नाश्ता बिस्ता बनवणार नाही का? हं, कार्यक्रम आहेत म्हणते पांडू, तर मग अं, वेळ लागेल ना सुट्टी व्हायला, मग नाश्ता करून जाईल तेव्हा की नाही?
हो बनवून टाकीन ना, पोहे बनवून टाकीन. अहो पण पहा पोहे आहेतच नाही घरी. जा बरं पटकन दुकानामध्ये, आता सातच वाजले आहेत, बंद व्हायच्याच असेल दुकान.
का कावेरी तू ना वेळेवर सांगते, पोहे संपले तर आधी आणायला नाही पाहिजे?
अहो जा ना, पटकन आणून घ्या ना.
अं, पांडू झेंडा घेतला का तू?
नाही पप्पाजी.
अं, चल सोबत चल दुकानामध्ये, झेंडा घेऊन देतो तुला.
अं, पप्पाजी ते हातात टाकायचे रबर बँड मिळतात हं? ते पण घेऊन द्याल. आणि खिशाला लावायचा पिन मिळते झेंड्याचा, तो पाहिजे पप्पाजी.
हो चल चल, आता का आणला का नाही माहीत नाही, जो असेल दुकानामध्ये तो घेऊन देईन. चल. हं, पोहेच लागतात का काही अजून लागते काही फल्लीदाणे वगैरे?
हो ना, दहा रुपयाचे फल्ली दाणे आणून घ्याल आणि अर्धा किलो पोहे आणून घ्याल.
ठीक आहे ना.
हो तुमच्या आईला एवढी थंडी लागते हं? तिकडे वेगळी शेकोटी पेटवून तापून राहिले विसतो, इथं चुलीजवळ बसायला का झाला? इथं बसून विसतो तापू नाही शकत का? अन काड्या जास्तच आहेत नाही?
अरे तर अशा किती काळ्या जडतात तर, हं? आणि काळ्या आईच आणते ना, तापू दे ना. फालतू मग तुमच्या पटतही नाही, मग थोड्या थोड्या गोष्टीवर तुमच्या तू तुमयमय होते. तुझ्याही काही समजत नाही मला, आई अशी करते ना तशी करते असाच लावते तुही. चल पांडू चल बरं.
हो पप्पाजी. हम्म गेले. आपल्या आईला एक काही बोलत नाही.
बाप रे बाप, हं, थंडीमध्ये एवढा बिल आला मग आता.
अहो का वाचून राहिले?
काही नाही, हा बिल पाहून राहिलो. बघ ना शांता, हं, थंडीमध्ये तरी एवढा बिल आला.
किती आला आहे
आठशे दहा रुपये आलाय ना. आता पंखे बिंकी सुरू नाही राहत तरी एवढा बिल यायला नाही पाहिजे ना.
राहतात नाही तर का आता? हं, पोरांच्या रूममधला पंखा सुरूच राहते.
आता थंडीमध्ये पंखा सुरू ठेवतात काय पोरं?
अहो सवय झाली ना, बिना पंख्यानं झोप नाही लागत म्हणतात. राहते त्यांच्या रूममधला पंखा सुरू राहते. हो ह्या घरगुती लाईट बिलवर सूट होणार आहे खरं ना? कोणत्या महिन्यापासून होते तर सूट?
हो म्हणतात बापा, आता पुढल्या महिन्यापासून होते का का आता का माहीत. शंभरच्या आतमध्ये ज्यांचे युनिट जडले त्यांच्या बिलामधून तेवीस पर्सेंट सूट होणार आहे.
हो का? आणि मग शंभरच्या जास्त युनिट असले त्यांचे?
शंभरच्या वरती ज्यांचे युनिट जडले त्यांना बारा पर्सेंट आहे सूट.
हो जी बापा, कमी झाला पाहिजे, नाही तर का लाईट बिल खूप येते. आता थंडीमध्येच एवढा येते हं? मग उन्हाळ्यामध्ये तर बापा अडीच तीन हजार दोन हजार असा बिल येते. कूलर कालर सुरू राहतात तर. आता बिल बघत बसले का तुम्ही?
अरे नाही, ते निमंत्रण पत्रिका आली का म्हणून पाहत होतो.
कशाची निमंत्रण पत्रिका?
उद्या गणराज्य दिन आहे तर निमंत्रण पत्रिका देतात ना.
हो दिला ना पत्रिका, मिळाली तरी आली आहे, शाळेतूनही आली आहे आणि ग्रामपंचायतमधून पण आली आहे.
हो का, कुठं ठेवली तर दिसली नाही ना मला.
हो तिकडे मागे किचनमध्येच आहे. हां मी का म्हणते चला ना आता जेवण करून घेऊ, स्वयंपाक तर झाला, मग उद्या लवकर उठायचं पण आहे.
हो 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 बनव बनव ताट बनव.
तर चला ना ताजी, हं? बनव म्हणता आणि इथंच बसले आहात, बनवायला का लागते?
हो बापा चल चल. आणि पोरं पोरं कुठं आहेत?
आहेत ना आपल्या रूममध्ये आहेत, येतात ना ते, चला ना तुम्ही.
हो चल चल. बरं ठीक आहे भाऊजी, येतो मी. अरे बाबा कुठं चालला? कुठं म्हणजे भाऊजी शाळेमध्ये. आता गावावरून उशीर होईल म्हणून मी इथंच थांबलो ना काल. हं, सहा वाजे शाळेत जायचं होतं, बघा सहा वाजून पाच मिनिट इथंच झालं. अं, तर थांब ना, आता सात वाजे आहे ना झेंडावंदन, आता नाश्ता बिस्ता कर ना. झाला भाऊजी नाश्ता वगैरे केलो मी. नाश्ताही झाला का तुझा? हो हो भाऊजी, मला उशीर होत होता तर मी केलो नाश्ता. या मग हा शाळेत. हो हो येतो येतो. चांगला काम आहे इंदूचा. हं, सहा वाजे नाश्ता तयार होऊन गेला मॅडमचा, भाऊ आहे तर.
अहो कुठं होते तुम्ही? हा तुम्हाला काही समजते की नाही समजत? नुसते गायब राहता बाबा.
काहून का झालं?
का झाला म्हणता, आता शाळा घरी होता तर त्याच्यासोबत नाश्ता करीन का काही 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 समजतच नाही तुम्हाला.
अरे मी आलो तरी बरोबर वेळेवर हं? मला माहित होतं का सहा वाजत जाणार आहे म्हणून हा?
तर का वेळेवरच जाईल का? हेडमास्तर आहे का शाळेचा? हं, साधा शिक्षक आहे. शिक्षकांना आधी जावं लागते ना, एका तासाच्या आधीच सगळी तयारी बियारी करावं लागते.
मग मला सांगितली काहून नाही तू?
आता मला माहीत होता तुम्ही घरी राहणार नाही म्हणून.
अरे बाबा संडास पॅक होती तर तिकडे बाहेर गेलो होतो मी.
सहा वाजे जायचं आहे म्हणून तो भाऊ इथंच थांबला, हं, गावी नाही गेला. गावावरून थंडी थंडी कुठं येणं होते का?
तर थांबला तर चांगला झाला ना, मी कुठं नाही म्हणतो. हा येईल ना, येईल नंतर जेवण वगैरे सोबत करू ना. आणि मला नाश्ता?
आहे ना, आहे नाश्ता घेऊन घ्या तुम्ही, मी तयारी करते ना. मलाही उशीर नाही होईल का ग्रामपंचायतमध्ये जायसाठी? आंघोळ बिंघोळ व्हायचीच आहे माझी.
अरे पण नाश्ता देऊन दे आणि मग कर.
अहो काही एक दिवस घेऊ नाही शकत का तुम्ही? तुम्ही पण थोडासा समजून घ्या ना.
वा अरे दुनिया, मस्त काम आहे. भावासाठी लवकर नाश्ता बनवून त्याला देऊनही दिला आणि मी नाश्ता म्हणतो तर मला म्हणते घेऊन घ्या ना म्हणते प्लेटमध्ये. चल बाबा आता घ्यावंच लागेल. अरे इंदू, तू घेतली का नाश्ता?
नाही नाही मी नाही खाल्ली.
अरे तर खाऊन घे ना आधी, मग आंघोळ कर.
नाही नाही मला आधी आंघोळ करू द्या, तयारी करू द्या, मग बघीन. वेळ राहील तर खाईन, नाही तर राहील तसाच.
झाली का मॅडम सगळी ओके तयारी झाली?
हो ना सर, रांगोळी वगैरे काढून झाली. जमली का बघा बरं रांगोळी?
हो हो, छान छान, जमली जमली. हा श्यामा भाऊ, श्यामा भाऊ नाही आला ना?
आले आले, श्यामभाऊ पण आले. ते झेंड्याला प्रेस करायसाठी नेलं.
किती वाजे लावतील इथं झेंडा ते? आता सात वाजून राहिले, मोठे सरही येतील आता. कालच सांगून झालं होतं त्यांना. हां कालच रेडी करायला पाहिजेत होता ना. का श्यामा भाऊ कुठं होते तुम्ही? सर तो झेंडाला प्रेस करायला नेलो होतो. हा सगळं कालच करून ठेवा श्यामा भाऊ, वेळेवर करता बाबा तुम्ही. लावा लावा पटकन झेंडा लावा, आता फक्त पाच मिनिट वेळ आहे बाकी. मॅडम मुलांना रांगेत राहायला सांगा.
हो ठीक आहे ना सर.
आणि मॅडम मुलांची सगळ्यांची प्रॅक्टिस करून घ्या एकदा. हां नारे नारे म्हणायची.
सर त्यांची प्रॅक्टिस सुरूच आहे, म्हटलं मी त्यांना तुम्ही प्रॅक्टिस करा म्हटलं. आले वगैरे मुलं सगळे लवकर.
बरं बरं. हां श्यामा भाऊ बेल वाजवा तुम्ही. सगळे मुलं आले की मॅडम तुम्ही अं, रांगा लावा.
हो सर हो. कुंता, अ कुंता, कुंता काकू कुंता का करून राहिली?
ये ना तर इकडे, तिथूनच आवाज मारून राहिली कुंता कुंता म्हणून.
नाही नाही काकू येत वगैरे नाही, शाळेत जायचं आहे ना, वेळ होईल ना. येते का म्हणून विचारत होती.
येत असेल बापा, केस बिस करत होते. थांब पाठवतो. इकडे येत नाही का तू?
राहू द्या ना काकू, नाही येत ना आता, इकडेच पाठवा ना. आता काही बसणे बिसणे आहे का ते ये उशीर होईल ना काकू, झेंडावंदन होऊन जाईल. झेंडावंदन व्हायच्या आधी जायचं आहे शाळेमध्ये.
हो हो बोलवते बोलवते. अं, रमेश गेला आताच.
हो आले होते ना घराकडे, यांच्यासोबतच तर गेले मिळून. त्यांनीच सांगितलं घराकडून जा याल म्हणून, म्हणून मी इकडून आले.
हो का? हं, कुंतानं सांगितलं नसेल बापा रमेश जवळ. अ कुंता, हे शांता बोलवते ना.
कोणता येऊन राहिली का शाळेमध्ये? हो ना ताई, येते ना, थांब ना एक मिनिट थांब. अहो बापा, झेंडा वंदन होईल ना, चल ना लवकर. कशाला एक मिनिट थांब म्हणते तर माहीत नाही. बस थोडासा पाणी पिऊन येते ना ताई. हम्म, पे लवकर आणि ये. आता पाणी पिऊनच यायला नाही पाहिजे का तुला? ह्या आई आल्या ना, जा लवकर जा लवकर, शांता बोलवते, जा लवकर, लावला माझ्या मागे म्हणून आली मी इकडे. तर जा ना आता पटकन पाणी पिऊन ये ना. ये ना ताई इकडे आतमध्ये ये ना. नाही नाही, मी आतमध्ये येत नाही, तू पटकन ये इकडे. अजून आतमध्ये येईन तर अजून टाइमपास नाही होईल का? नाही तर राहू दे, चल. हे ललिता म्हणे आमच्या घराकडून याल म्हणे, तिच्या घरी पिऊन घेशील पाणी. नाही नाही ताई, मी आत्ता पटकन पाणी पिते. आहे का नाही आहे घरी, गेली असेल.
भारत माता की जय. माझे बंधू आणि भगिनींनो, आजच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर आता पुढल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम सादर होणार आहेत, तर तुम्ही शांतपणे बघाल अशी मी आशा करतो. हे चिमुकले मुलं तुमच्याच गावचे आहेत, काही चुका झाली तर पदरी घ्या. चला तर वेळ न गमावता आता आपण पुढल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता भाषण होणार आहे. स्पीच झालं की त्यानंतर सामूहिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. तर मी बोलावतो आहे सिटी ही आपल्यासमोर आपले स्पीच सादर करणार आहे, तर जोरदार टाळ्या होऊ द्या.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव सिटी. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा विचार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे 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 हां एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. <laughs> अबे रोहित, आता पाय चुकली होती. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
वा वा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर माहिती दिली. हा सिटी, छान छान सिटी, एकदम मस्त माहिती दिली तू.
रजनी मोठी हुशार आहे तुझी मुलगी तर, मस्त भाषण दिलं ना बापा सिटीनं.
अहो बापा ताई, काही सांगू नका. तीन चार दिवस झाले तर जेव्हा तेव्हा बस तेच पकडत होती आणि भाषणच म्हणत होती. माझ्याजवळ दाखवत होते, मम्मी बघ मी सांगतो तुला, मम्मी बघ मी सांगतो तुला. काही नाही, ते एकोणीसशे पन्नास एकोणीसशे सत्तेचाळीस याच्यामध्येच थोडाशी गडबड होत होती तिची. आता पण मी म्हटले चुकते का का बापा, पण सांभाळलं वगैरे बरोबर म्हणली वगैरे.
होते ना होते, आता वयच काय आहे, लहान आहे तरी तिच्या मनाने छान छान म्हटलं, मस्त म्हटलं. रोहित कशी अटकत होती नाही हं? अभि तर ते दिनांक लक्षात नाही राहत ना, हं, तरी नाही लटकली अटकली. तुला तर आताच पचिना सुटला बापा, तू कसा करते तर माहित नाही. मी बरोबर म्हटली ना मी? हो ना ग सिटी, छान म्हटली छान म्हटली. माझीच तर स्पीच कशी होते तर माहित नाही बापा, मी तर असं वाटते मला विसरली का का नाही विसरत ना मिनल, तसाच वाटते. मी पण गेली ना तर समोर तर मलाही तसाच वाटत होता. अं, अं, थोडासा अटकली म्हणा. जा जा, ऑल the best.
आता ह्यानंतर येत आहे पांडू.
अबे तुझं नाव घेतला ना सरांनी, जा ना. अबे यार ऑल the best म्हण. ऑल the best. सगळ्यांना माझा नमस्कार. माझे नाव पांडू. मी तुमच्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त अं, दोन दोन गोष्ट दोन शब्द सांग सांगत आहे. अबे यार आता आतापासूनच अटकून राहिला. आपल्या भारत देशात प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केला जातो. प्रजासत्ताक म्हणजे अं, म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे अं, गेला बे गेला, कामातून गेला.
जनतेचे राज्य पांडू.
हां हां अं, प्रजासत्ताक म्हणजे जनतेचे राज्य, त्यामुळे यास अं, गणराज्य दिन असेही म्हणतात. पूर्वी भारतात इंग्रजांचे राज्य होते. पंधरा ऑगस्ट अं, पंधरा ऑगस्ट अं, पंधरा ऑगस्ट.
काऊन पांडू येत नाही का तुला?
सर येत होता, विसरलो सर.
हा काही नाही होत, काही नाही होत. मम्मी तू पण गेली होती का कार्यक्रम बघायला?
हो, झेंडा फडकवायला गेली होती ना आणि कार्यक्रम पण बघितले. कसे झाले तुमच्या कॉलेजचे कार्यक्रम?
हम्म, चांगले झाले ना मम्मी. आणि मम्मी इथले कार्यक्रम?
हं, झाले, इथले पण चांगलेच झाले, छान केला.
<laughs> मम्मी पण अं, पांडूची मजा आली नाही?
अरे का बिचाऱ्याची मजा आली म्हणते.
का झालं मम्मी, का झालं?
काही नाही, ते भाषण देत होता हं? तर अटकला, त्याला येतच नव्हता मग का म्हणायचं आहे का नाही. दोन एक वेळा त्याच्या सरांनी सांगितलं, मग अजून अटकला.
हो का?
हो ते ना, आता लहान आहे बिचारा.
नाही मग डान्स वगैरे चांगला केला ना म्हणा.
अरे बापा, ते कावेरी अशी बावरली होती नाही त्याच्यावर, म्हणे विसरलासच कसा म्हणे तू, हं? पाठांतर केला होतास ना म्हणे रात्री, तर माझ्याजवळ सांगितलास तर बरोबर सांगितलास, असा तसा का लावलं ना त्याच्या त्याच्या मागे बापा. बरं झाला का आता डान्सचा कार्यक्रम झाल्यानंतर बोलली तर, नाही तर आधी बोलली असती की नाही तर बिचारा डान्सही नाही केला असता.
हम्म, ते अक्का भैयाळच आहे.
हो ना, रडून दिलं बिचाऱ्यानं. आता होते बापा, आणि चांगले चांगले मोठे मोठे मुलं तर अटकतात.
मम्मी तू लवकरच आली ना मग?
अं, हो ना, स्वयंपाक व्हायचा होता आता मग आली लवकर. तरी बघितली, तरी डान्सही बघितली.
नाही मम्मी, तू आल्यानंतर अजून झाले दोन तीन डान्स.
हो हा पांडुगीच्या बघितली ना, मग मी आली. अरे पण आता हे तुझे पप्पा कुठे राहिले? जेवण केलं नसतं का?
बापा पप्पाची घरी आले नाही का?
नाही ना.
मम्मी भूक लागली ना आता, बनव ना जेवायचं.
हो हो बनवते ना आता. सोबत जेवला असता तर तुझे पप्पाही नाही आहे. अं, लावून बघ बरं, फोन लावून बघ रे. सरपंच भाऊच्या इथं आता नाही आहेत, लावून बघ बरं.
मम्मी पप्पाजीचा मोबाईल घरीच आहे.
हट बाबा, आता मोबाईल तर घेऊन जायला पाहिजेत होता. बघ नाव घेता बरोबर आले.
काहून का झाला?
का का झाला म्हणता? हं? भूक नाही लागली का तुम्हाला? किती वेळचे कार्यक्रम बंद झाले, का करत होते तुम्ही?
हा बसला होता तिकडे, आता गोष्ट्या माष्ट्या होतात.
हो तर काही जेवणाची फिकर गिकर आहे का नाही तुम्हाला?
अरे तर आता सगळेजण बसलो होतो तर का उठून येऊ का? जेवले काहून नाही तर तुम्ही? हं? तुम्ही जेवले असते.
हो आता जेवण करायला जातच होता आम्ही.
तर आतापर्यंत का केल्या, कशाला वाट पाहिल्या?
अहो सोनू वगैरे याचाच होता, माझा स्वयंपाकही आताच झाला ना, झाला अर्धा तास झाला तर.
हां मग सोनू यायचा होता हां आणि मला म्हणून राहिली तू. बनव ना तर बनव, पटकन ताट बनव, मी हातपाय धुतो थोडासा.
हो ताट बनवूनच झाले आहेत, तुमचीच वाट होती.
बापांना साडी गिडी बदलवूनच टाकले ना.
हो तर स्वयंपाक बिंपाक करायचा नव्हता का? खराब नाही होत का पांढऱ्या साड्या? बरं तर मंडळींनो, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.